का बाजार?
या ना इकडं बघू आपण हे घ्यायचं. हे इथं म्हणायला फॅमिली, तुम्ही सर्व कशा आहात? आशा करते सर्व मस्त असाल. तर आपण चाललो बाजारामध्ये, तुम्हाला नक्कीच दाखवते आमच्या इकडला बाजार कसा भरतो. चला हो लवकर. हे बघा, याच्यामध्ये टीना झोपली आमची, दाखवू का? बॅगेत जाऊन झोपली बघा. हे बघा.
चला चला रे, टाइम व्हायला मग लवकर.
ए भूमे, कपडे पाऊस बिऊस आला.
प्लास्टिक थैली वगैरे घ्या, मोबाईल ठेवायला घेतली का? चला.
नको.
किती का जायला? हात करा. पावर हाऊसला जायला. पावर हाऊस बोल.
चला पटकन जाऊ आता रिक्षाने.
चला आता बाजारात बसलो रिक्षात. रिक्षावाला रिक्षा जायला गेलाय. तर चला भेटू नंतर बाजारात गेल्यावर. अर्चना पैसे देते, येते आता पैसे देऊन. वीस रुपये घेतले ना? वीस रुपये ना?
थैली पडणार नाही.
तर हा बघा आहे बाजार, तिकडे लागलेला आहे बाजार. तर तुम्हाला दाखवतो आता बाजारात गेल्यावर.
तर बघा आता आम्ही आलेलो आहोत बाजारामध्ये. बघा असा बाजार भरला इकडं. इकडं प्रज्ञा आणि बघा इकडं पाठीमागं प्रज्ञाचे पप्पा. चला हो लवकर चला. तर बघा बघू शकताय तुम्ही, खूप बाजार छान भरलेला आहे आणि खूप गर्दी आहे, कारण दिवाळी असल्यामुळे खूप गर्दी चालू आहे आता इकडे बाजारामध्ये. युट्यूब फॅमिली, खूप छान असा इकडं बाजार भरलेला आहे. साड्या, कपडे जे काय पाहिजे असेल ते सगळं काय आहे इकडं. आणि इकडं पण आहेत बघा, ड्रेस लागले आहेत बघा इकडे सगळे.
आवाज नंतर सांगू शकतो, आवाजाचं काय नाही, नुसतं दाखवा असं फक्त व्हिडिओ.
व्हिडिओ बनाने आहे. <laughs>
हे बघा अर्चना आणि प्रज्ञा आलेत बाजारामध्ये, मलाही घेऊन आलेत बाजारामध्ये. एवढी भीड आहे बाजारामध्ये, बघू शकता तुम्ही, खूपच भीड आहे बाजारामध्ये. तर चला बघू आपण अर्चनाने काय घेतात. तर बाजारामध्ये भांडे खूप स्वस्त स्वस्त भांडे आलेले आहेत, बॅग हे सर्व. अंधार पडलाय सगळा. घेतली का चप्पल? चला मग, चला रे, टाइम झालाय.
चला रे लवकर लवकर चला ना रे, किती टाइम झालाय.
चला ना,
चला लवकर आता.
पट्टा घ्या तुम्हाला एक. काय पैसेच संपले नाही मला.
चला आता चला.
येईन का खाण्यावर?
मला नाही माहिती बाबा,
बघू आपण येते का, आला तर तेच घेऊ.
सगळा अंधार पडलाय बाजारात तुम्हाला.
म्हणजे कसं लगेच लवकर गरम होणार.
मग शंभर रुपयाला काय येतंय?
सौ रुपये में क्या लगा था तुमचा इथं?
हा शंभर शंभर रुपयाला हलमा लागलाय ना रे.
घ्या तुम्हाला.
चला चला लवकर लवकर. किती वाजलेत माहिती आहे का? आठ वाजलेत.
काय झालं
मग टाइम बिम बघा ना किती झालाय.
आता?
सगळं इकडं अंधार पडलाय.
काय
हे बघा अर्चना आणि प्रज्ञा येते बघा, किती अंधार पडला घरी जायला. आम्ही कधी आलतो बाजारात? पाच वाजता. यांनी इथंच आठ वाजवले आम्हाला बाजारात. आठ वाजले आठ.
काय झालं आता? मग बाजारात आल्यावर वेळ होतोयच का नाही?
काय बाजारात आल्यावर वेळ होतोय?
आपल्याला सामान घ्यावं लागतंय.
आठ वाजले आठ. चला आता
अरे पप्पा
आता आपण आलेलो बाजारच्या बाहेर आणि अर्चना आणि ते बघा प्रज्ञा येते रस्त्याने. यांनी खूप टाइम केला. मला वाटलं लवकर लवकर होईल यांचा बाजार, पण झाला नाही. कारण की अर्चनाला आणि प्रज्ञाला चप्पल घ्यायची होती, तर अर्चनाला चप्पल नाही भेटली, प्रज्ञाला भेटली. तर या लागले ते. अरे चला लवकर लवकर.
करायला ना.
करायलाच ना.
तर आजचा बाजार आमचा कसा आहे नक्कीच कमेंट करून सांगा. है ना अर्चना?
हे बघा थैली भरली आमची बाजाराने. असं घेऊ का?
ते काय
हा गावाकडे घेते का डोक्यावर?
गावाकडले तर.
तर चला भेटू.
तर नक्की सांगा युट्यूब फॅमिली आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला. आता जातो आम्ही घरी, भेटू तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
हा आणि भेटू बाजारात गेल्यावर. बघा आजूबाजूला परिसर कसा आहे, कसा वाटतोय,
बघा खूप छान असं इथं निसर्ग आहे, आमच्या इकडे खूप मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय. आणि हा रोड आहे मुंबई पुणे हायवे. तर चला आपण आलतो बाजाराला, आपला बाजार वगैरे झालाय. भेटू.
बाई लय उशीर झालाय,
तुमच्यामुळे उशीर झालाय,
लय लय उशीर झालाय ना.
आठ वाजले.
युट्यूब फॅमिली आलोत लवकर बाजारातून, तरी बी आठ वाजले नाही.
काय सात
तुमच्यामुळे उशीर झाला ना. बघ किती वाजले, साडेसात वाजले, सॉरी.
आमच्यामुळे उशीर झाला का?
तर आम्हाला या बाजारातून यायला गर्दी गर्दी खूप होती, कारण दिवाळीचा आता मोसम चालू आहे, त्यामुळे सगळे शॉपिंग करायला लागलेत.
मरणाची गर्दी होती.
आम्ही पण आणली थोडी शॉपिंग करून. भेटू आता आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. बाय.
अरे कमीत कमी प्रयत्न चप्पल तरी दाखव ना कितीला भेटली, तर बाकीचं नको दाखवू.
हे बघा पुण्याची चप्पल
दोनशे रुपयाला घेतली आहे. नक्की सांगा कशी आहे.
तर हे बघा बाजारात जाण्याचं हेच खास कारण आहे. ही चप्पल दुकानात तीनशे साडेतीनशे रुपयाला सांगतात आणि ही फक्त आणि फक्त आपल्याला दोनशे रुपयात भेटलेली आहे. मस्त चप्पल आहे, आम्हाला आवडली. तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा.
दोनशे रुपयाची प्रज्ञाची चप्पल आहे. आणि बाकी जे आपल्या घरात लागणारं सामान आहे ते घेऊन आले मी. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.